हो, मापच घेऊन तो.
खालीवर होईल सगळं, उलट होईल. माझी सासू लय ओरडेल.
नाही हो, सासू वरडत.
आई गं, आ, दुखलं लय जोरात. आई गं.
असं केल्यानं मग वाकडं तिकडं जातं.
नाही नाही, वाकडं नका करू.
हा, मग थोडा असा हा हात खाली ठेवायचे, थोडं बिंदास बसायचं.
ना.
हात आहे ना खाली ठेवायचे, काही होत नाही. एकदम अंग ढिल्ल सोडायचे. अरे अरे.
हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? मी पायल, माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर आज मी vlog करते. छोटासा ब्रेक घेतला होता, vlog आमचे बंदच होते किती दिवस झालं, पण आता आमचे डेली व्लॉग्स येत राहणार आहे. तर गाईज, विषय काय माहिती का, की मला हे बघा, माझे कान आहेत ना ते दोन टोचलेले आहेत पहिलेच. हे बघा, एक, हे दोन. तर मला खूप दिवसापासून अशी इच्छा होती की माझ्या सगळ्या बहिणींनी इथं वरती इथं कान टोचलाय, इथं इथं वरती टोचलाय. तर ना त्यांचं बघून बघून मला पण अशी नाही का इच्छा होती की नाही का मी पण कान टोचावं वरचा इथला वरती. पण मला सगळे बोलतात की नाही का नको, तिथं हाड हड्डी असते ना तिथं, तर ते खूप दुखतं. तर मी पण प्रतीकच्या मागं लागले खूप दिवसापासून की मला घेऊन चल नाही का, मला कान टोचायचा आहे वरचा असं तसं. पण तो पण नाही नाही म्हणतोय, म्हणतोय तू तिथं एक कान टोचून पळून येशील, इतकं दुखतं ते. त्याला पण माहिती इथं हड्डी खूप दुखती म्हणून. पण आता मी फायनली त्याला कन्व्हिन्स केलंय आणि आता फायनली प्रतीक पण कन्व्हिन्स झालाय की ठीक आहे करूयात नाही का. तर बघू आता. मला तर पहिली तर भीती वाटते आणि चांगलं पण वाटतंय की ते टोचल्या म्हणजे नाही का ते टोचून मी पहिल्या रिंगा घालणार आहे, कारण की लगेच ते मोठं असतं ना, ते असतं ते कानात घालायचं. दाखवते मी तिकडे गेल्यावरती, मला त्याचं नाव नाही माहिती. बुगडी, बुगडी घालतात तिथं अशी मोठी, आठवलं नाव आता. तर बघू आता की मी तिथं गेल्यावरती एकच कान टोचून पळून येते का दोन्ही पण कान टोचते. आता मी खूप दिवसापासून बोलते की नाही का मला टोचायचं टोचायचं, तर मी सहन करणार आणि हे टोचणार आहे. आता थोडासा पावसाळा चालू झाला ना, पण ते थंडीमध्ये फायरिंग चालू झाली तिकडं, तर थंडीमध्ये कान कान नाक वगैरे काहीच नाही टोचत. सॉरी, हां थंडीमध्येच नाही टोचत, थंडीमध्ये नाही टोचत, कारण की थंडीमध्ये गारठ्याने खूप ठणकतात आणि कान, आणि त्याच्यामुळे ना त्या फोडी वगैरे येते, खूप खूप त्रास होतो. त्याच्यामुळे आता मी म्हणलं उन्हाळ्याच्या आधी टोचून घ्यावं, म्हणजे उन्हाळा संपायच्या आधी टोचून घ्यावं, म्हणजे जास्त काही दुखणार नाही मला. तर बघू, let's see आता.
थोड्या वेळ म्हणजे आता तर किती ऊन आहे, आता लगेच नाही जाणार. हे बघा खूप जास्त ऊन आहे आता, आणि थोडंसं ऊन कमी झाल्यावरती आम्ही जाणार कान टोचायला. फायनली खूप वर्षानंतर, कधीच नाही टोचले ते, फर्स्ट टाइम मी टोचणार आहे. तर बघू आता.
तर खूप दिवसानंतर आज आम्हाला Vlog करायचा मूड झालेला आहे. आम्ही खूप दिवसानंतर आज Vlog बनवतोय. किमान दहा दिवस झाले असेल आम्ही Vlog बनवले नाही आहेत. तर म्हणलं आज करू काहीतरी Vlog. तर पायाला म्हणलं, पायाला म्हणते मला की बाबा ते कान टोचायचे आहेत म्हणून. तर बघू आपण आता किती ते सक्सेसफुल होतं आहे की किंवा मधूनच पळून येते पायल, कळलंच ते आपल्याला. तर म्हणलं तिला बाबा तोपर्यंत जायच्या आधी थोडं आपलं लिंबू सरबत बनव. तर बाई इथं काय करत बसली तुम्हाला दाखवतो. अशी बायको तुम्हाला दाखवतो. मी मला आणलाय हा चकना आपला, तरीही हा खात बसली, पायल खात बसली चकना. माझा सगळा चकना संपून टाकायला लागली पायल.
तू नाही आणलंय.
कसं करते का संपू माझा सगळा चकना संपवली तो पण?
ही बरणी आता संपली होती, ती परत भरली मी. किती खोटं बोलतात रे बाबा माणसं. आत्ताशी घेतलंय मी, मी आत्ता घेतलंय खायला.
अरे पण माझा चकना संपू नको ना तू.
तू खाल्लं होतं सगळं.
कसं करतात जा लिंबू सरबत तरी पण नव्हती एवढा बसली इथं खात. काय तसं तोंड वाकडं करते बघू आता तिथं कसं तोंड वाकडं करते ते. चालले एवढी औषधी तिथं टाच नाक टोचायला कान टोचायला. बघू कळल कशी टर की नाही कळल कळल.
<laughs> माझी तर खरंच फाटणार आहे, कारण की मी हे कानच कसे टोचलेत मलाच माझं माहिती आहे. बघू आता हे
तर जा पहिला लिंबू सरबत बनवून आण मला, बाकीचं पुढचं पुढं आपण सांगू सगळ्यांना.
बाहेर पाचतं लिंबू सरबत, बाहेर पिऊ चला.
नाही नाही इथं घरात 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 लवकर जा पटकन. आणलाय मी लिंबू बिंबू सगळं आणून ठेवलंय, पाणी पण आणून ठेवलंय मी, फक्त बनवायचं तुला, तेवढं पण करत नाही का तू?
सगळं मी आणलंय ते लिंबू बिंबू.
अरे लाज तर वाटते काय रे पाहायला काय. अशी आहे आमची बायको. आता काय बोलायचं, काय बोलायला ठेवलंच नाही. Vlog बनवत नाही, व्हिडिओ बनवत नाही, काय नाही.
ये बनवते बाबा, बनवते.
वैतागून वैतागून सांगित सांगितलं मी. वैताग वैताग आलाय नुसता,
तोंड बंद कर बाबा, बनवते.
वैताग आलाय, कसं करायचं. अरे तू मगाशी मी गेलो होतो खाली, तिथं एक काम होतं, सांगितलंच नाही मी किस्सा. तिथून शंकर महाराज मठापासून येत होतो. एक नाही सांगायला नको पण नाही सांगणार आहे. ते शंकर महाराज पटमठापासून येत होतो आम्ही, मी तिथं गेलो होतो कामासाठी.
सांग. मी
तिथे एक पूर्ण बघितलं मी तर पुढं, अरे Payal Raut चा नवरा. अच्छा ऐकलं मी, काय एक नाही केलं, आपलं सरळ पुढे निघून आलो.
शपथ असं बोलली?
जोरात ओरडली ती रस्त्यावरच ती पोरगी,
काय बोलली कसं?
अरे Payal Raut चा नवरा.
मी पार तिकडं लांब, मला आवाज ऐकायला पार एवढ्या जोरात पोरगी बोलली तिथं.
देवा,
ती जर तिने जर चुकून Vlog मध्ये बसेल ना, ती सांगा कमेंट करून तुझंच आहे म्हणून <laughs>
ते तर सगळं ठीक आहे, पण मला का नाही सांगितलं आल्यावर?
सांगावं म्हणल्यानंतर व्यवस्थित. तर चला, तर पाहिलं तर मला लिंबू सरबत बनवणार आहे, मग आपण जाऊ.
बघा असं असं
ह्यानंतर हा Vlog नंतर आपला लव्ह स्टोरीचा Vlog शंभर टक्के येणार, शंभर टक्के ह्या Vlog नंतर आपला लव्ह स्टोरीचा Vlog येणार. लव्ह स्टोरीच्या Vlog ला तुम्हाला खूप सपोर्ट करायचा आहे, त्याशिवाय पार्ट टू मी करणार नाही. पार्ट वनला खूप सपोर्ट तुम्हाला करावा लागणार आहे, कारण आम्ही खूप दिवस ॲक्टिव्ह नाही आहे. तर अकाउंटला तुमचा सपोर्ट पाहिजे आमच्या चॅनलला.
मत कर फिर, मत कर मत.
फायनली तर आता आपला लिंबू सरबत आलेला आहे. तर पायलने आपल्या लिंबू सरबत बनवलेला आहे, तर आपण लिंबू सरबत पिऊ. तुम्ही येता का पहिला लिंबू सरबत? तर लिंबू सरबत पिऊन झाल्यानंतर आम्ही जाणार आहे. चला या लिंबू सरबत प्यायला सगळ्यांनी लिंबू सरबत पितो. त्यानंतर आम्ही जाणार आहे ज्वेलरकड, ज्वेलरच्या इथं तिथे कान टोचणार आहे. तर बघू कान टोचताना पायलचे रिॲक्शन बघू आपण मेन. चला भेटूया आपण.
लिंबू सरबत मध्ये लिंबू कमी झाले. चालली आहे खरं, पण मला आता लय भीती वाटते. सो हे बघा, चांदीची तार आणली आम्ही कान टोचायला. सोन्याची नाही घेतली, कारण की ते काका बोलले की सोन्याची तार नंतर तुम्ही काढूनच ठेवणार तसं पण, आणि चांदीची तारणी लगेच बरं पण होतं, त्याच्यामुळं आता मी टोचणार आहे कान फायनली. बघू आता. पण काका सेम सेम टोचा, खालीवर नको.
नाही, थोडं खाली वर करू.
माझ्या बहिणीचा नाही, एक खाली आल्या एक वरती गेल्या. थंडीचं दुखतं ना जास्त? नाही दुखत? सगळ्या तर मला बोलले की लय दुखतं म्हणून, आजी असते म्हणून. हा हा <laughs> पण ते आणले खाली नका टोचू, नाही तर माझे गळून जातील ते.
थोडं. हा. अरे नाही, मी निशाणी करतो.
होल थांबा.
तेल आहे ना, ते खोबरच तेल लावतो.
हा ए टोचायला लागलं.
तेच बो निशाणी करू, निशाणी निशाणी कुठं टोचायचं बघावं लागेल ना.
ए टोचायला.
असं बघू इकडे, मी सांगतो ना.
अरे आता शिफ्ट होत नाही लगेच ते.
असं केल्याने कसं होईल?
थांबा एक मिनिट, टोचताय ना तुम्ही आता?
नाही टोचत.
नाही ते फक्त निशाणी करते.
पेन निघाला
आणि निशाणी ना, ह्याने हे तेल लावावं लागतं ना, ते खोबरच तेल लावावं लागत.
मला भीती वाटते.
अरे नाही, काय नाही होत,
काहीच तुला वाटणार नाही.
कळत बी नाही.
टोचा टोचा.
इकडे असं केल्यानं मग वाकडं तिकडे जातं.
नाही नाही, वाकडं नका करू.
हा, मग थोडा असा हा हात खाली ठेवायचे, थोडं बिंदास बसायचं.
ना
झालं.
नाही झालं.
एवढं असं घाबरल्यावर कसं काय व्हायचं?
हा टोचा टोचा टोचा.
हा, लोक बघायला लागली की बघ इकडं.
झोपशील रस्त्यालाच.
हात माझा माझा हात नाही टाकायचा,
टोचलं टोचलं.
हात खाली ठेवायचे. हात आहे ना खाली ठेवायचे, काय होत नाही. एकदम अंग ढिल्ल सोडायचे.
अरे अरे
गेलं.
नाही अजून तो असं त्याला परत.
गेलं की
अरे
झालं झालं. बघू इकडं.
घाम आला मला एवढा.
एवढं घाबरत असते. हाऊस तर करायची, भीती तर नाही वाटत.
पण आता काय नाही वाटत आहे. मग अशी घालताना असं वाटलं आता.
काहीच नाही, बिंदास बसायचं. बिंदास बसलं ना काही होत नाही, कळत बी नाही.
आता एक कान झाले, अजून दुसरा कान व्हायचंय.
झालं
आता नाही वाटत आहे टोचल्यासारखं, पण कानच जड जड वाटत आता.
नाही वाटत. आता कानात नव्हतं ना काय, बाई बसलून जायचं.
लय पुढे नाही टोचलं ना?
दाखव कान तिकडचा,
बघू तिकडचं का
दाखव
आरसा नाही तुमच्याकडं?
कान, दाखव तिकडं.
हे का माग आहे आरसा
टोचला व्यवस्थित.
दिसतंय का?
आता तिकडचा कान
बापरे, थांबा एक मिनिट, लगेच नका घुसून, लगेच नका.
अरे नाही, ती तेल लावावं लागत ना.
ऐका ना, इकडे बघा, माप घ्या तुम्ही पहिलं.
हो मापच घेऊन तो
खालीवर होईल सगळं, उलट होईल. माझी सासू लय ओरडल.
नाही हो, सासू वरडत.
आई गं, आ, दुखलं लय जोरात. आई गं. हा, कान लय दुखवला.
दाखव. झालं नाही झालं अजून.
खालीवर नाही झालं ना?
खालीवर नाही केलं.
हा लय दुखतोय आता कान. काका, याला काय लावलं तुम्ही?
खोबरं तेल घरी जाऊन लावायचं गरम करून.
दुखायला लागलंय लय. लवकर पॅक करा, डोळ्यातून पाणी येईन आता.
बघूया इकडं. इकडं नाही, इकडं बघायचं.
हलू नका, लय दुखतोय देवा, दुखतोय.
हलवत नाही, एकदम हळू आहे. मग आता थोडं दुखणार ना.
नका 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 नका.
हाऊस तर आहे करायची.
हात खाली करायचा.
ते चुकलं परत काढ लागेल बाहेर.
हम्म
चुकलं की मग दुसरीकडे टाका लागेल.
हम्म, आता मी नाही टोचणार परत काढल्यावर. अगो बाई, हा लय दुखतोय.
हा
ए, ए, दाबू नका खालून. थांबा एक मिनिट काका, थांबा एक मिनिट काका, नका नका करू, नका करू.
मी दाबत नाही, ते लॉक करतोय. लॉक, अरे लॉक करू दे, नाही ते कपडे अडकते त्यात.
खाल हात काढा ना, खालचा हात काढा की तुमचा.
असं मी खालचा हात काढलेला आहे.
अं, तुम्ही दाबताय खाली.
ते मी कशाला बाळीला धरलंय, कानाला धरलंय का?
आहे व्हिडिओ मध्ये बघेल ती घरी गेलं.
हळू हळू. अरे हा कान दुखला नाही, आले दुखला. अजय काय करताय आता?
फिरवावं लागतं.
बस बस, नको आता, नको फिरू, दुखतोय लय.
अरे
हा कान लय दुख.
आता घरी आहे ना खोबरं तेल लावायचं आणि ते बाळी हलवायची गोल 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 गोल.
आई ग, सेम आहे का पण?
हा
सेम आहे ते. मोठा आरसा आहे तिथं.
तेव्हा लय दुखला बाई हा कान. बघ कसं लाल लाल झालंय तुझं.
मग तर होणारच की.
आंबे काढून घ्यावा लागेल.
हा लय दुखतोय हा, ह्याला वाटतच नाही टोचलंय म्हणून, माहिती का? हा कान लय दुखतोय माझा.
चला झालंय आता टोचून कान.
चल बाबा घरी.
अख्ख्या रस्त्यावर कालवा केला.
मुंग्या लागल्या बाबा,
हा
काय झालं?
बाबऱ्याला मुंग्या लागल्या.
आले तेव्हा मुंडी हलवतच वरती येत होता का रे?
तुम्हीच बघितलं असेल व्हिडिओमध्ये, अख्ख्या रस्त्याला कालवा केलाय त्यांनी. दोन कान टोचायला गेले तर फक्त बघितलं व्हिडिओमध्ये.
काय पण रस्त्याने नाही केला, सोनाराच्या इथं, सोनाराच्या इथं केला.
अरे आजूबाजूला लोकांना बघत होते तोंडाकडे, तुला काय माहिती.
त्यांचं काय दवा, माझं एवढं दुखत होतं. सो गाईज घरी आली आहे आणि हे बघा माझा कान लाल लाल झालाय, दिसतंय का? हे केस वरती बांधलेत आता मी, आणि हात लावला ना तरी दुखतंय. ऐ बाबा परत तिकडे गेलं ते. अरे हा हे बघा, कान बघा कसं लाल लाल झालंय, कान लाल झालाय ना. हे बघ, हे हा तर लय जास्त लाल झालाय, पण किती छान दिसतंय. फायनली टोचलं मी आता. ए केस बघ कसे झाले त्याच्यामुळे. हे बघा मस्त दिसतंय आता. आता थोड्या दिवस ते काका बोलले की हेच ठेवायचं कानामध्ये, आणि आता घरी गेल्या म्हणजे आता घरी आली मी, आता तेल सोडणार त्यात, आणि जोपर्यंत ते पूर्ण नीट नाही होत तोपर्यंत हेच ठेवणार आहे. हे जे चांदीचे रिंग आहे ना तेच ठेवणार आहे. आणि मग मी त्याच्यानंतर घालणार बुगडी, ती थोडीशी मोठी असते ना अशी दांडीची, ती वाली घालणार. पण आता खूप छान दिसतंय. आता मम्मीला नाही माहिती अजून, मम्मीला दाखवते, खाली जाते. मम्मी आता झोपली असेल ना, आता उठेल मम्मी, पंधरा वीस मिनिटांनी जाते खाली आणि मग मम्मीला दाखवते. प्रतीक मला आल्या आल्या बोलतोय, गाडीवरनं उतरला त्याची रिएक्शन अशी होती. सगळ्या रोडवरती कालवा केला, एवढा कालवा केला मी, काय माहिती आता व्हिडिओ बघते आला आता माझा तिथला, आणि मग रिॲक्शन देते मी त्याच्यावरती की काय मी एवढी ओरडत होते का खरंच. मी साक्षीला पण आता लगेच व्हिडिओ कॉल करून दाखवणार आहे आणि मम्मीला पण माझ्या, आणि खाली पप्पाला आणि मम्मीला पण दाखवणार आहे. चला बघूया रिॲक्शन मम्मीच्या. ते गाणं बंद करा, बंद करा ना एक मिनिट. बघू मम्मी ओळखते का, वेगळं दिसतंय का काय माझ्यात?
दिसतंय हे घातलं ती वेगळं.
काय गळ्यातलं नाही, दुसरं काय
हे वाटू असलंय.
ते सगळं देऊन टाकायचं लोक.
कसं दिसतंय?
मर आता दुखल्यावर बोंबलत बस. त्याला हे लाव, मसाला लाव.
अरे सर मसाला लाव त्याला.
काय
मसाला
हे सासू आहे का दुश्मन आहे का बाई? एक तर सगळं
मसाला लाव ना ग, आगीवर आग लावायची असते येडे.
मसाला लावला मी जगल का?
अगं खरं मसाला लाव.
त्यांनी सांगितलंय की हे लावायचं त्या काकांनी की तेल सोडायचं म्हणले.
तेल. अगं मसाला लाव, ऐक ग जरा, चटणी लाव त्याच्यावर.
हे बाबा, माझी सासू नाही दुश्मन आहे दुश्मन. मसाला लावायला सांगितले. बापरे, मी जगल का मसाला लावल्यावरती? आताच दुखतोय एवढा का.
अगं मी मस्करी करत नाही, मसाला लाव ग त्याच्यावर.
आणि काय होतं त्याच्याने?
आगीने आग मरती.
आगीच माहित नाही, मी नक्की मरण.
आणि मी लावते जा मसाला घेऊन जा.
तर तुमच्या इथं कान टोचल्यावर तेल लावतात का मसाला लावतात, मला कमेंट करून सांगा. माझी सासूबाई.
मसाला लावायचा मसाला काय होतं माहितीये का, मसाला लावला ना हे तर टोचलेलं असतं ना, ते आग आग असते आग, म्हणजे झुंझुन त्याच्यावर मसाला लावला ते बरोबर राहतं.
तर हे बघा आताच किती लाल लाल दिसतोय. कान लाल दिसत नाही का माझा?
हम्म.
एवढं लाल झालं, एवढं सगळं दुखतंय.
कळण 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 नाही, दोन दिवसात मुंबई लागली ना तर बघत राहा.
अरे पण सगळं पण द्यायचं त्याला लवकर पा- सांग ना त्याला, पण देऊन टाकायचं सगळं ते.
सो बघितलं ना मम्मीची रिॲक्शन? मम्मीने तर सांगितले मसाला लावायला. बघू प्रतीक आल्यावर काय म्हणते, पण मला आता चहा ठेवायचा आहे.
दोघं फुटच
हे बघा माझे सासूबाई एकटे एकटे चहा बनवून प्यायला लागले ते, आणि आमच्या दोघांना चहा वगैरे काय नाही ठेवलाय.
मला ही कधीच चहा देत नाही, कधीच कधीच मला चहा देत नाही, म्हणून मी हाताने करून प्यायला लागली आज. म्हणून
का देत नाही? कारण की मम्मी कधीच चहा पित नाही. आज उगाचच ते आम्ही जरा दुसरं दूध आणलेलं ना, खरं हेच कारण आहे. मम्मी खरं खरं सांगा, खरं सांगा. नाही नाही आज आम्ही नाही, ते कारण नाही.
भूक लागली होती मला.
आज मम्मीच्या आवडीचं दूध होतं म्हणून मम्मीने आज स्वतः चहा बनवला आणि चहासोबत बटर खातीये. बटर आ तुम्ही बटर आणलेत म्हणून चहा पिताय आज. हे बघा बटर आणलेत ना म्हणून चहा पितात, नाही तर कधीच कधीच चहा पित नाही, कधीच नाही पित. सकाळचं एकच टाइम पितात.
सकाळी सकाळी आमच्या दुधावरची मांजरीने साय काढली.
कोणची काढून ठेवली मी साई, माहिती मला खायला.
कशाला काढून ठेवली? कशाला? तो ही मांजर मांजर आहे आमच्या घरात मोठी, दुधावरची साई ठेवत नाही.
दुधावरची साई सगळी मी खाऊन टाकते. आणि आज खूप दिवसांनी मम्मीने चहा बनवलाय, कारण की मम्मीला आज भूक लागली होती म्हणून. हे शपथ पाल पाल मम्मी इथं खिडकीवर बघा केवढीशी पाल आहे, लय छोटी आहे, लय म्हणजे लय छोटी आहे. हे बघा, म्हणून आम्ही ही खिडकी जास्त उघडत नाही, पण आता कसं आहे उघडावी लागते कधी कधी, आल्यावर गरम होतं ना त्याच्यामुळे. बघा पाल आता हे बघा कशी चालली आता कशाने तरी.
बघा वरती चालली. सो गाईज, आता बघा दुपारी टोचलं होतं, आता रात्र झाली. आणि पहिलं तर मला काय वाटलं नाही, म्हणजे एवढं दुखत नव्हतं पहिलं, पण आता इतकं दुखतंय ना माझा कान की मी सांगू पण नाही शकत एवढं दुखतोय. आणि थोडा पण धक्का लागला ना तर मला असं वाटतंय ना की जीव खालीवर होतोय माझा, एवढं दुखतंय मला. तर माझा एक्सपिरियन्स तर थोडा डेंजर होता, थोडा छान पण होता, कारण की ते छान वाटतंय ना त्याच्यामुळे. आणि <laughs> तुम्ही पण नसेल टोचलं तर टोचून घ्या, भारी वाटतं खूपच जास्त. आणि आता मी हा Vlog इथेच एंड करते. बाय बाय गाईज. बघून दुसऱ्या व्लॉगमध्ये मी कदाचित लावलं तर त्याला मसाला लावेल, तुम्हाला कळेलच नेक्स्ट व्लॉगमध्ये. माझा एक्सपिरियन्स सांगते पूर्ण एक दिवसाचा, नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला सांगते. आता हा Vlog इथेच एंड करते. बाय बाय गाईज. तुम्हाला Vlog कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून नक्की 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 सांगा. Bye bye.